व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आता बघा प्रश्न काय दिलेला आहे, कंसात चार छेद पाच कंस पूर्ण छेदामध्ये कंसात आठ छेद सॉरी दहा छेद आठ कंस पूर्ण आहे. आता बघा या गणितीय क्रियेला सोडवायचं कशा पद्धतीने. आता याला मी डायरेक्ट लिहिणार, चार छेद पाच अंशामध्ये आहे लिहून घेतले. आता हे भागाकाराचं साईन आहे, भागाकार लिहिलं दहा छेद आठ जशाला तसे लिहून टाकले. ओके, बघा भागाकार हा पण भागाकार आणि हा हा पण भागाकार सारखंच असणार आहे. ओके, आता चार छेद पाच जशाला तसे लिहिले, भागाकाराचा केला गुणाकार. ओके, भागाकाराचा गुणाकार केल्याने काय होते तर छेदामधली संख्या अंशात जाते आणि अंशामधली संख्या छेदात येते. ओके, आता याला सोडवायचं बघा. आता हे चारने दहाला भागतं ते बघा, बे चूक आठ, बे पंच दहा, आठ गुणिले दोन केलं तर आठ दुनी सोळा, पाच गुणिले पाच केलं तर पाचा पाचा पंचवीस. ओके, सोळा छेद पंचवीस हे आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मिळालेलं आहे. परंतु याला जर सोडवायचं म्हटलं तर मित्रांनो सरळ एक छेदामध्ये किती आहे, पंचवीस आहे, तर आपल्याला दहाच्या पटीत पाहिजे, म्हणजेच किती कितीने गुणावं लागेल किंवा शंभरच्या पटीत, दहाच्या पटीत म्हणजेच दहा, शंभर, एक हजार, एक लाख अशा पद्धतीने पाहिजे. मग या ठिकाणी शंभर करण्यासाठी कितीने गुणावं लागेल, चारने गुणावं लागेल. जसं छेदाला चारने गुणलं अंशाला पण चारने गुणायचं. सोळाचा गुणाकार चार सोबत केला तर सोळ चौक चौसष्ट, पंचवीसचा गुणाकार चार केला सोबत केला तर पंचवीस चौक शंभर. आता सोडवायचं, अंश जशाला तसे लिहून घेतलंय. ओके, एक दोन शून्य कॅन्सल केले म्हणजे एक दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे, शून्य पॉईंट चौसष्ट हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे.